वसमत म्हैस बाजार मित्रांनो बघू शकता. भाईची किती सांगली?
65,000.
65,000. लागलेली आहे का?
हा, 4 महिने.
4 महिन्याची लागलेली आहे मित्रांनो, बघू शकता. 65,000. जात कोणती आहे? मुरा का?
जात मुर्रा.
मुरा. आणि ही
ही पण बरोबर मुर्रा.
किती महिन्याची लागली? 5 4 महिन्याची.
ही 4.
हिची किंमत?
हिचे 70,000.
70,000 सांगली मित्रांनो. बघा, मुरा आहे प्युअर. भाई, आपलं नाव?
प्रल्हाद माधव धुरे.
प्रल्हाद माधव धुरे यांची दावण असते मित्रांनो वसमत बैल बाजारमध्ये नेहमी, वसमत म्हैस बाजारमध्ये. हिची भया?
ही 5 महिन्याची.
5 महिन्याची लागली आहे मित्रांनो, बघू शकता. मुरा आहे प्युअर. हिची किती सांगली भया?
हिचे 75.
75,000 सांगली तिचे, बघू शकता. आणि ही भया?
ती 5.5 महिन्याची आहे गाभण.
5.5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, लागलेली आहे. हिची किती सांगली भया?
70,000 किंमत.
70,000 सांगली. आणि पलीकडली बापू बसली?
ती 4 महिन्याची.
4 महिन्याची प्युअर मुरा आहे मित्रांनो, बघू सांगली म्हणलं.
तिचे 65.
65,000 सांगली मित्रांनो, बघू शकता. प्युअर मुरा आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. गावाकडचा बैल बाजार बघू शकता मित्रांनो, वसमत म्हैस बाजार. प्युअर मुरा म्हशी आहेत मित्रांनो. भैया, तो मोबाईल नंबर सांग ना एकदा.
मोबाईल नंबर 86250014818.
86250
014818.
ठीक आहे. मग म्हैस बाजार मित्रांनो बघू शकता. जाफर मुरा म्हशी आहेत मित्रांनो. भाऊची काय सांगितली?
1.5.
1.5 सांगलेले आहे मित्रांनो, बघू शकता. जाफर आहे. किती महिन्याची गाभण आहे भाऊ?
येल झालेली.
ये झाली मित्रांनो ही. ही 1.5.
तिचे बी 1.5.
ही इली का काय, कशी काय?
येल झाली ती.
ये झाली मित्रांनो, 1.5 सांगितली. ही मुरा भाऊ ही?
तिचे 1.20.
1,20,000 सांगली मित्रांनो. ही भाऊ? हिचे पण 21 सांगली मित्रांनो. या झालेली आहे. एक नंबर म्हैस आहे मुरामध्ये. भाऊ, ही जाफर? हिचे बी 1.10 सांगली मित्रांनो, बघू शकता. मुरा जाफर म्हैस आहे मित्रांनो. वसमत म्हैस बाजार, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. यायचे किती सांगले म्हणले? मुरा म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता यूट्यूब चॅनलवर.
सोडून दाखवायत म्हशी आपल्याला. बघू शकता मित्रांनो, मागून पुढून म्हैस. हे लागलेली किती महिन्याची काय आहे, कशी आहे? चार, ती 4 महिन्याची लागलेली आहे. ही चारच्या वरची आहे. बघू शकता मित्रांनो, वसमत बैल बाजार. भैया, किती सांगली हिची भैया? 90,000 सांगलीत मित्रांनो, बघू शकता. 4 महिन्याच्या वरची आहे गाभण मित्रांनो, 90,000 कोट केलेली आहे. बघू शकता मुरा. भाईची काय सांगली? 80,000 सांगली मित्रांनो, बघू शकता. मुरा आहे नी मुरा, प्युअर मुरा आहे.
08 84 72.
8208 1384 72.
बोल.
किती सांगली भैया म्हशी?
तिचे 75, 5 महिन्याचे गाभण आहे.
5 महिन्याची गाभण 75. ती पलीकडली?
पलीकडे डीव्ही 5 महिन्याचे गाभण, तिचे 80.
80 का?
2 तारखेला.
बघा मित्रांनो, 5 महिन्याची गाभण आहे मित्रांनो, 85,000 सांगलेले आहेत.
चाललं भाकर खात.
ही भैया, ही मुरा आहे का कोणती? मुरा आहे कोणती?
गावरान.
ती ती
ही गावरान, ती मुरा.
गावरान मुरा आहे मित्रांनो, बघू शकता.
केवढी बकेट ठेवा खाली दुधाला.
एक नंबर क्वालिटी. तो नंबर सांग ना भाई एकदा, नंबर सांग, नंबर, मोबाईल नंबर.
9392 23 4602.
9392 23 4602. नाव काय म्हणले भैया?
अनिल पवार.
अनिल पवार यांची दावण असते मित्रांनो नेहमी वसमत बाजारामध्ये. वसमत बाजारामध्ये आले असेल तर अवश्य भेट द्या त्यांना.